भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी बुधवारी 30 ऑगस्ट रोजी श्री रेणुका माता मंदिरात जाऊन श्रींची विधिवत पूजा करून महाआरती केली. यावेळी त्यांच्या समवेत माजी मंत्री महादेव जानकर आणि देवीदास राठोड हे होते. पूजेच्या विधीचे पौरोहित्य रवींद्र कान्हव यांनी केले. पंकजा मुंडे, महादेव जानकर यांचे माहूर नगरीत आगमन होताच गोपीनाथ गड या भाजप कार्यालयासमोर यांच्या वाहनावर जेसीबी मशीनच्या सहाय्याने प्रचंड पुष्पवृष्टी करण्यात आली. वाहनावर उभे राहून त्यांनी सर्वांचे अभिवादन स्वीकारले. श्री रेणुका मातेच्या दर्शनानंतर मंदिर कार्यालयात संस्थेच्या वतीने विश्वस्त चंद्रकांत भोपी यांनी श्रींची प्रतिमा व प्रसाद देऊन त्यांचा सत्कार केला. मंदिराच्या पायथ्याशी श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष दिगंबर घोगरे, उपाध्यक्ष गोविंद आराध्ये, सचिव सचिन आराध्ये, राजू सौंदलकर, विक्रम राठोड आदींनी पंकजा व जानकर यांना शाल, श्रीफळ व मातेची प्रतिमा देऊन सत्कार केला. यावेळी प्रवीण घुगे, जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर, ज्येष्ठ नेते धरमसिंग राठोड, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, किनवटचे तालुका अध्यक्ष संदीप केंद्रे, संध्या राठोड, प्रफुल्ल राठोड, सुमित राठोड, महिला मोर्चाच्या अध्यक्षा अर्चना दराडे, पद्मजा गिरे, निर्मला जोशी आदींची उपस्थिती होती.
मी तर दरवर्षी दाखवते, वर्षातून 4 वेळा दाखवते, त्याला दाखवायची गरज नाही आहे. मी नुसती इथे आता दर्शनाला आले. ही शक्ती माझ्या मागे आणि शिवाचे आशीर्वाद आहे. हे शिव आणि शक्ती आहे, कोणाशी माझी तुलना नाहीच.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.